माझी सुप्रियाताई सहित सगळ्यांना विनंती आहे की अशा प्रकारच्या सामाजिक प्रश्नावर राजकीय पोळी भाजणं हे बंद केलं पाहिजे, कारण त्यातनं आपलंच तोंड पोळतं. आणि दुसरं महत्वाचं हे लक्षात ठेवा की खरं तर हा त्यांनी स्वतःला विचारलं पाहिजे प्रश्न की मराठा समाजाचे प्रश्न इतके का चिघळले आणि त्याच्यावर सोल्युशन काढलं कोणी? त्यांच्या काळात निघालं का सोल्युशन? काढलं का त्यांनी? उलट मध्ये पुन्हा अडीच वर्षाचं सरकार होतं, त्यावेळी तर एकही निर्णय मराठा समाजाच्या बाजूने त्यांनी घेतले नाहीत. जे निर्णय झाले मी घेतले, शिंदे साहेबांनी घेतले, तर पुन्हा आमचं सरकार त्या ठिकाणी घेत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपली राजकीय पोळी भाजणं त्यांनी बंद केलं. अशा प्रकारचे बंद आणि रास्ता रोको झाले त्या ठिकाणी अर्ध्या तासात, पंधरा मिनिटात, वीस मिनिटात पोलिसांनी ते रस्ते रिकामे केलेले आहेत. त्यामुळे लॉ अँड ऑर्डर कोलॅप्स झाली असं म्हणता येणार नाही. हा, काही घटना मात्र अशा घडलेल्या आहेत की ज्या भूषणावह नाही आहेत आणि अशा प्रकारची अपेक्षा आंदोलकांकडनं नाही आहे. आता जर त्याचंही समर्थन होणार असेल तर मात्र मग महाराष्ट्राची संस्कृती कुठे चालली आहे? आपण छत्रपती शिवरायांचं नाव सांगणारे लोक आहोत, आपण छत्रपतींचा इतिहास सांगणारे लोक आहोत आणि छत्रपतींचा इतिहास सांगत असताना अशा प्रकारे जर आपण वागलो तर कुठेतरी आपण त्या ठिकाणी छत्रपतींचा अपमान करतो आहोत का, त्यांच्या संस्कृतीचा अपमान करतो आहोत का, अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि म्हणून शेवटी माननीय उच्च न्यायालयाने याचा कॉग्निझन्स घेतलाय. सरकारचा प्रयत्न असतो की सामंजस्याने गोष्टी झाल्या पाहिजेत, त्यामुळे सरकार सामंजस्याची भूमिका घेते. पण एकदा कोर्टाने कडक आदेश दिल्यानंतर मात्र प्रशासन आता ज्या प्रकारची कारवाई केली पाहिजे ती प्रशासनाला करावीच लागते. असं आहे की आजही त्या ठिकाणी विखे पाटील साहेबांनी सांगितलं की तुमचं काही शिष्टमंडळ असेल, चर्चा करणारे लोक असेल, चर्चा करायची कोणाशी? माईकवर चर्चा करा, अशी चर्चा होते का मला सांगा. तरी आम्ही आपलं त्यांच्याकडनं काही आलं तर आम्ही त्याच्यावर प्रयत्न करतो. त्यांनी एक निवेदन दिलं आहे, त्या निवेदनातनं काय मार्ग निघू शकतो ते आम्ही बघतो. कारण शेवटी सरकारला त्या ठिकाणी कुठली आडमुठेपणाची भूमिका घेता येत नाही, सरकार कधीही कुठला इगो धरत नाही, त्याच्यामुळे त्यातनंही जो काही मार्ग काढता येईल तो काढतोय. जर चर्चेला कोणी समोर आलं तर लवकर येईल. नाही हे म्हणणं काल पवार साहेबांनी मांडलेलं आहे, पण पण कायदे तज्ञांनी हे स्पष्ट सांगितलं आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की हा मुद्दा राज्याच्याच अखत्यारीतला आहे, हा केंद्राच्या अखत्यारीतला.